साहेबराव उढाणे खेडवरून आलेले. माझी तिसरी वेळ आहे दत्तधामला येण्याची. श्री गुरुदेव दत्त. माझ्याकडे काय कोणी एक रुपया मागितलेला नाही काय आत्तापर्यंत. आम्हाला काय इच्छाला अनु इच्छाला वाटेल ते आम्ही दानपेटीमध्ये टाकलेत. काय अशी लोक म्हणतात का बा तिथं दत्तधामला गेल्यानंतर पैसे मागतात, अशी काय महाराजांची काही इच्छा नाही आहे. त्यांनी सांगितले का बा तुम्हाला वाटण आणि इथं शिवाय अन्नदान चोवीस तास फुकट आहे, हे महत्त्वाचं आहे. काय आपण अन्नदानाकरता जरी कुठं आपण एखादी पावती फाडली तर आपण अन्नदानाकरता दोन रुपये का होईना आपण देतो, तर इथं द्यायला काय आपण हरकत नाही दोन रुपये का होईना अन्नदानाकरता. अन्नदान काय आता ये अन्नदान काय फुकट येत नाही, सगळं अन्नदान एकातच असतं. पण आता त्यांच्याकडून सगळं आता फुकटच आहे इथं सगळं, म्हणजे चोवीस तास काय. आणि आत्तापर्यंत काय आपल्याकडे, मी आता माझी तिसरी वेळ आहे, माझ्याकडे काय कोणी एक रुपयासुद्धा मागितलेला नाही का तुम्ही इथं पैसे द्या म्हणून.
तुम्ही इथं आल्यावरती तुमच्या जे समस्याचं निराकरण निरंतर.
मला माझ्या हाताला मुंग्या येत होत्या, तर त्या माझ्या तिन्ही वेळा आत्ता म्हणजे दोन वेळातच येऊन माझ्या मुंग्या गेल्या हाताच्या. मला डॉक्टरने सांगितलं होतं मणक्यामध्ये गॅप आहे काय, तर माझ्या आत्तापर्यंत माझ्या हाताच्या मुंग्या गेल्या, मला काही त्रास नाही.